नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पणुंद्रे पैकी भोसलेवाडी, तालुका शाहूवाडी येथे सामाजिक सभागृह बांधण्यासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या सभागृहाचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच युवा उद्योजक बाबुराव भिवा डोंबे, नारायण ईश्वरा डोंबे, चंद्रकांत भोसले, राजाराम भोसले, तानाजी नामदेव पोवार, प्रकाश पोवार, लक्ष्मण मारुती पोवार, शिवाजी नामदेव अतिग्रे, बाजीराव सावजी पोवार, सुभाष बाळू भेडगे, भागोजी विठू शिंगाडे, भरत यशवंत जांभळे, अरुण बाजीराव पोवार, गुंगा नामदेव सुतार, आकाराम तुकाराम सावंत, केरू भोसले, शिवाजी आलेकर, वसंत जांभळे, तुकाराम जांभळे यांच्यासह पणुंद्रे, भोसलेवाडी, माळेवाडी, हिंगाणेवाडी, जांभळेवाडीतील 50हून अधिक कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या उपस्थितीत जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील पेरिडकर, युवराज आबा काटकर, दिनेश पडवळ, पणुंद्रे गावचे माजी सरपंच शिवाजी पोवार, दामू जांभळे, आनंदा कस्तुरे, विलास पाटील, प्रकाश पाटील, बाळासाहेब पोवार, कृष्णा जांभळे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.